Welcome to Rashmi's Rasoi. आपण नेहमीच वेगवेगळ्या प्रकारच्या व्हेज थाली बघतो आणि प्रत्येक व्हेज थालीमध्ये वरण असतंच, पण आज मी वरण न बनवता अगदी आगळी वेगळी अशी सोललेल्या मुगाची आमटी केली आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीने भाज्या आणि भरीत बनवले आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आज आपण व्हेज थालीमध्ये मोड आलेल्या सोललेल्या मुगाची आमटी बनवणार आहोत. नंतर फरसबीची तवा भाजी, सुरणची ग्रेव्हीवाली भाजी, टोमॅटोचं भरीत, मिरची भजी आणि गोडामध्ये मी हे रताळ्याचे गुलाबजाम ऑलरेडी बनवलेलेच आहेत. त्याचा व्हिडिओ आदलाच व्हिडिओ अपलोड केला आहे, तुम्ही बघू शकता का हे रताळ्याचे गुलाबजाम कसे बनवायचे ते. तर चला मग रेसिपीकडे वळूया. आज आपण वरण वगैरे न करता ही मुगाची आमटी करणार आहोत. त्यासाठी 2 दिवसा अगोदर मी मूग थोडे कोमट पाण्यात भिजत ठेवले होते. दुसऱ्या दिवशी त्याला बांधून ठेवले आणि हे बघा मोड काढून घेतलेत. नंतर ह्याच्यासाठी आपण एक वाटण वाटणार आहोत. नेहमीच सुकं खोबरं खिसून भाजून घेतलं आहे. छोटासा आल्याचा तुकडा, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, असं याचं वाटण वाटून घेऊया आपण. चला मग आता भाजी बनवायला सुरुवात करूया. सोललेल्या मुगाची आमटी बनवण्यासाठी गॅसवर हे पातेलं ठेवलं आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे आपण तेल घेणार आहोत. तुम्ही बघू शकता तेल पण छान गरम झालं आहे. गॅसची फ्लेम थोडी लो करते. फोडणीला राई घालूया. अर्धा चमचा राई आहे आणि अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग घालणार आहोत, कढीपत्त्याची पानं. नंतर अगदी एक छोटासाच कांदा घेतलाय आपण चिरून, तो ऍड करूया. तेलावर कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा पण छान शिजला गेलाय. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालूया. 1 टेबलस्पून एवढा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला आहे. हळद आणि मसाला तेलावर छान परतून घ्यायचा, म्हणजे ना भाजीला छान तरी येते. मसाले परतून झाले की मगाशी दाखवलेलं वाटण आहे ते ऍड करणार आहोत. ह्या मुगाच्या आमटीमध्ये ना अगदी थोडंसंच वाटण वापरायचं, म्हणजे जेवढी पातळ असेल तेवढी खायला खूप टेस्टी लागते. 2 टेबलस्पून एवढंच हे सुकं खोबऱ्याचं आपण वाटण घेतलं आहे. गॅसची फ्लेम लो करून घेते. हे स्वच्छ धुतलेले मूग आहेत ते आता ऍड करूया.
मूग ॲड केल्यानंतर मी ह्याच्यामध्ये एक शेंग घेतली आहे शेवग्याची, एक टोमॅटो आणि एक बटाटा. आमच्या आगरी कोळी लोकांमध्ये भाजीत तर आम्ही बटाटा आवर्जून घालतोच घालतो, म्हणून अगदी एकच बटाट घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण गरजेप्रमाणे पाणी ॲड करणार आहोत. ही थोडी पातळच आमटी आहे म्हणून जवळपास मी 1.5 ग्लास एवढं पाणी ॲड केलं आहे. व्यवस्थित भाजी मिक्स करून घेऊया. आता चवीप्रमाणे मीठ ॲड करते. भाजीला एक छानशी उकळी काढून घ्यायची आपल्याला. तुम्ही बघू शकता आमटीला पण आपल्या छान उकळी आली आहे. हे बघा. आता गॅसची फ्लेम लो करून घ्यायची आहे. ह्याच्यावर मी झाकण ठेवते आणि झाकणावर पाणी ठेवणार आहोत, म्हणजे शेंगा, बटाट आणि मूग झटपट शिजले जातील. लो टू मीडियम फ्लेमवर ही भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. 8 ते 10 मिनिटं झाली आहेत, आपण ही भाजी शिजत ठेवली होती. आता झाकण काढून बघूया. झाकणेवरचं पाणी पण सर्व हे बघा वाफ झाली आहे. भाजी व्यवस्थित मिक्स करून घेते. बघूनच तुम्हाला कळेल का शेंग, बटाट हे बघा अगदी इझिली शिजलं गेलंय. आता गॅसची फ्लेम हाय करूया. थोडीशी कोथिंबीर ॲड करते. हाय फ्लेमवर छानशी ह्या मुगाच्या आमटीला आपण उकळी काढणार आहोत. हे बघा सुंदर उकळी पण आली आहे. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि झटपट अशी आपली सोललेल्या मुगाची आमटी रेडी आहे. मुगाची आमटी तर तयार झाली आहे. आता वाफेवरची फरसबीची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी 2 टेबलस्पून एवढं तेल घेऊया. तेल पण छान गरम झालं आहे. आता अर्धा चमचा राई घालते फोडणीला, अर्धा चमचा जिरं, कढीपत्त्याची पानं, एक हिरवी मिरची, एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे तो ॲड करूया. एक चमचा आपण आलं लसूण क्रश ॲड करणार आहोत. आता आपल्याला गॅसची फ्लेम लो करून कांदा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. हे बघा कांदा पण छान शिजला गेलाय. आता ह्याच्यामध्ये आपण अगदी पाव चमचाच हळद घालणार आहोत. ही भाजी आहे ना फरसबीची, मी अगदी हलकी फुलकी करते म्हणजे खायला खूप टेस्टी लागते. अर्धा चमचा आपला हा घरचाच आगरी कोळी मसाला. हळद आणि मसाला तेलावर छान परतून घेऊया. मसाले तेलावर परतून झाले की आपण ही फरसबी आहे ना अगदी अशी गोल गोल बारीक चिरून घेतली आहे ती ॲड करणार आहोत.
व्यवस्थित आता मी ह्या मसाल्यांमध्ये मिक्स करून घेते. भाजी आपण व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. गॅसची फ्लेम अगदी लोवर ठेवते आणि 4 ते 5 मिनिटांसाठी वाफ काढून घेऊया. 4 ते 5 मिनिटं झाले, झाकण काढून बघूया. हे बघा, भाजीला छान वाफ आली आहे. भाजी एकदा मिक्स करून घेते. भाजीला हे बघा अगदी कमी तेल घातलेलं तरी पण छान तेल पण सुटलं आहे. म्हणून लक्षात ठेवा, ह्या ओल्या भाज्या आहेत ना शिजवताना झाकणावर पाणी न ठेवता डायरेक्ट झाकणच ठेवायचं, म्हणजे छान तेला भरलेल्या तयार होतात अगदी कमी तेलावर. आता आपण ह्याच्यामध्ये अगदी छोटासा एक टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, तो ॲड करूया. चवीप्रमाणे मीठ ॲड करते. भाजी पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता झाकण ठेवून आणखीन एक 2 ते 3 मिनिटांसाठी लो टू मीडियम फ्लेमवर वाफ काढून घेऊया. आणखी 2 ते 3 मिनिटं झाली आहेत, झाकण काढून बघूया. हे बघा, भाजीला छान वाफ आली आहे, टोमॅटो पण शिजला गेलाय. गॅसची फ्लेम मी हाय करते. भाजी एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. अगदी 2 टेबलस्पून तेलावरच अगदी व्यवस्थित आपली ही भाजी तयार झाली आहे. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया. खवलेलं ओलं खोबरं थोडंसं ह्याच्यावर स्प्रिंकल करते. नंतर थोडीशी कोथिंबीर ॲड करूया. झटपट अशी आपली ही फरसबीची भाजी तयार झाली आहे. ही भाजी तुम्ही टिफिनसाठी पण नेऊ शकता, खूप छान राहते टिफिनसाठी पण. आता आपण सुरणची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी हे बघा, सुरणच्या ह्या अशा फोडी करून घेतल्या आहेत. एका पातेल्यामध्ये मी हे पाणी उकळवत ठेवलं आहे. सुरण थोडंसं आपण शिजवून घेणार आहोत, त्यामुळे उकळत्या पाण्यावर मी हे सुरण सोडते. सुरण उकळत्या पाण्यात घातलं का अगदी एखाद दुसरं कोकमाचं टाप घालायचं सुरण उकडवताना, कारण का तुम्हाला माहिती आहे सुरण कधी कधी खाजरं असतं, त्यामुळे कोकम घातलं का भाजी अगदी व्यवस्थित होते, घशाला खवखवत नाही. आता हा सुरण आपल्याला अर्धवटच थोडा शिजवून घ्यायचा आहे.
अगदी 2 ते 3च मिनिटं झालेत. हे बघा छान उकळी आली आहे. चेक करूया आपण. हे बघा सुरण जेवढा आपल्याला पाहिजे तेवढा व्यवस्थित शिजला गेलाय. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि हा सर्व सुरण मी ह्या बोलमध्ये काढून घेणार आहे. थोडासा हा सुरण गार झाला का बाकीचे इन्ग्रेडियंट्स ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आपण हा सुरण काढून घेतलेला तो बघा त्याची वाफ थोडीशी कमी झाली आहे. आता ह्याच्यासाठी एक ग्रेव्ही तयार करून घेऊया. आज ही सुरणची भाजी अगदी वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. त्यासाठी एका बोलमध्ये मी अर्धी वाटी दही घेतलं आहे, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा धणा जिरा बडीशेप आणि मेथी पूड आहे ती घेतली आहे, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा आलं लसूण पेस्ट. आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झाले की हा सुरण आहे ना हा ह्याच्यात ॲड करूया. ज्या बोलमध्ये आपण दही फेटून घेतलेलं त्याच्यातच थोडंसं पाणी घेतलं आहे, अर्धी वाटी एवढं. आता व्यवस्थित हे आपण मिक्स करून घ्यायचंय. आता ह्या भाजीला आपण फोडणी देणार आहोत. गॅसवर आपण ही कढई गरम करत ठेवली आहे. 2 चमचे तेल घेणार आहोत. तेल पण छान गरम झालं आहे. फोडणीला कढीपत्त्याची पानं घालते, अर्धा चमचा जिरं, नंतर अगदी एक छोटा कांदा चिरून घेतलाय तो ॲड करूया. कांदा व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. कांद्यासोबतच एक छोट्या साईजचा टोमॅटो आहे तो ॲड करते. कांदा आणि टोमॅटो आपण थोडासा शिजवून घेऊया. 2 मिनिटं झालेत, आपण कांदा टोमॅटो शिजत ठेवला होता. आता गॅसची फ्लेम मीडियमवर करते, थोडासा परतून घेते. हा जो मसाला आपण तयार केलेला तो ॲड करूया. लगेचच गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि एक 2 मिनिटासाठी तरी आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण का आपण ह्याच्यात दही घातलेलं आहे. गॅसची फ्लेम मीडियमवरच ठेवली आहे मी.
2 मिनिटासाठी आपण ही भाजी कंटिन्यू असं स्टर करून घेतली आहे, म्हणजे मिक्स केली होती, म्हणजे दही फुटायला नको म्हणून. आता आपण ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. नंतर दही घातलं आहे त्यामुळे अगदी छोटासा गुळाचा तुकडा किंवा साखर देखील तुम्ही ॲड करू शकता. पुन्हा एकदा ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घेते. आता झाकण ठेवून एक 8 ते 10 मिनिटासाठी लो टू मीडियम फ्लेमवर व्यवस्थित ही भाजी आपण शिजवून घेऊया. 7 ते 8 मिनिटं झाले, झाकण काढून बघूया आपण. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी आगळी वेगळी आपली ही सुरणची भाजी तयार झाली आहे. खोबऱ्याचं वाटण नाही किंवा कोणता एक्स्ट्राचा मसाला नाही, चमचमीत अशी आपली ही सुरणची भाजी तयार झाली आहे. आता थोडीशी कोथिंबीर ॲड करते, गॅसची फ्लेम हाय करते. हे बघा, हाय फ्लेमवर पण ह्याला छानशी उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया आणि ही भाजी आता बाजूला ठेवून आता आपण टोमॅटोच्या भरिताची तयारी करणार आहोत. टोमॅटोचं भरीत बनवण्यासाठी 2 ही मोठी टोमॅटो घेतली आहेत. मूठभर खवलेलं ओलं खोबरं खिसून घेतलं आहे. अर्धा चमचा जिरं, 4 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या आणि मूठभर कोथिंबीर आहे. ह्याचं ना जाडसर आपण वाटण तयार करून घेऊया आणि टोमॅटोच्या देखील फोडी करून घेणार आहे. हे बघा, टोमॅटोच्या अशा लांबड्या फोडी करून घेतल्या आहेत आणि ही चटणी जाडसरच आपण वाटून घेतली आहे. आता भरीत बनवायला सुरुवात करूया. आपण हा पॅन घेतला आहे, ह्या पॅनमध्ये हे टोमॅटोच्या फोडी आहेत ना, ह्या ॲड करूया. नंतर ही चटणी आहे ना वाटून घेतलेली, अगदी थोडंसं पाणी ॲड केलं आहे मी त्यात. चटणी काढून घेऊया व्यवस्थित. आता ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. पाव चमचा हळद, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून झाले. आता गॅसची फ्लेम स्विच ऑन करते. गॅसची फ्लेम स्विच ऑन केली आहे. 1 टेबलस्पून एवढं तेल ॲड करून घेऊया. हाय फ्लेमवर सुरुवातीला ह्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता छान उकळी पण आली आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि लो टू मीडियम फ्लेमवर 8 ते 10 मिनिटासाठी हे टोमॅटोचं भरीत अगदी व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे.
4 ते 5 मिनिटं झालेत, झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता सुंदर असं आपलं हे टोमॅटोचं भरीत तयार झालं आहे. हे बघा, अगदी कमी तेलावरच आणि टिफिनसाठी तर ही माझी एकदम स्पेशल डिश आहे. जेव्हा पण मी माझ्या मुलाला टिफिनला हे टोमॅटोचं भरीत देते, कॉलेजमध्ये सर्वांनाच आवडते. आता ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर ॲड करूया आणि सुंदर चटपटीत असं आपलं हे टोमॅटोचं भरीत रेडी आहे. आज आपण तोंडी लावण्याकरता पालेभाजी न बनवता आज आपण ही मिरचीची भजी बनवणार आहोत. त्यासाठी मी ह्या 4 भावनगरी मिरच्या घेतल्यात, आतल्या बिया काढून घेतल्या आहेत, एक चीर पाडली आहे. आता त्याच्यामध्ये स्टफ करण्यासाठी ही बटाट्याची भाजी तयार करून घेऊया. हे बघा, बटाट्याची भाजी बनवण्याकरता आपण हे फोडणीचं भांडं घेतलं आहे. अगदी चमचाभरच तेल घेऊया ह्याच्यामध्ये. नंतर ह्याच्यामध्ये चिमूटभर आलं लसूण क्रश ॲड करणार आहोत, थोडंसं जिरं, थोडंसं राई, कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतली आहे, अगदी चिमूटभर हळद. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला. आता ह्याच्यात थोडंसं मीठ घालूया आणि ही फोडणी आता बटाट्यावर आपण ओतणार आहोत. सर्वात शेवटी थोडंसं हिंग घालायचं आहे. ही फोडणी हे बॉईल केलेला एक मोठ्या साईजचा बटाट होता त्याच्यावर ओतून घेते, व्यवस्थित मिक्स करते. मिक्स करून झालं का थोडीशी कोथिंबीर ॲड करूया. हे बघा, झटपट अशी आपण ज्याचा बटाटी वडा बनवतो ना तीच भाजी आपण तयार करून घेतली आहे. आता मिरच्यांमध्ये ही स्टफ करून घेऊया. कमी जास्त आपल्या आवडीप्रमाणे ही भाजी ह्याच्यात अशी आपण स्टफ करणार आहे. एक एक करून सर्व चारही मिरच्या मी अशा स्टफ करून घेते. चारही मिरच्या आपण व्यवस्थित भाजीनी स्टफ करून घेतल्या आहेत. आता ह्या बोलमध्ये आपण 1 वाटी बेसनचं पीठ घेतलं आहे, 2 चमचे आपण हे तांदळाचं पीठ ॲड करणार आहोत. चिमूटभर सोडा घालणार आहे मी, चवीप्रमाणे मीठ आणि थोडंसं पाणी ॲड करून घट्टसर आपण हे बॅटर तयार करून घेऊया. लक्षात ठेवा, जेव्हा आपण भजी बनवताना आपण सोडा घालतो ना तेव्हा हळद घालायची नाही. जर हळद घातली तर आपली भजी किंवा म्हणजे वडा वगैरे अगदी लालसर दिसतो. आता व्यवस्थित हे बॅटर मी मिक्स करून घेते. हे बघा, आपलं बॅटर पण अगदी व्यवस्थित तयार झालं आहे. आता मिरचीची भजी तेलामध्ये सोडूया.
तेल पण आपण व्यवस्थित गरम करून घेतलं आहे. सुरुवातीला दोनच भजी मी तेलामध्ये सोडणार आहे. मीडियम फ्लेमवर व्यवस्थित आपण ही तळून घेऊया. कोणतीही भजी तेलात सोडली का कधीच त्याला लगेच हलवायचं नाही, अगदी अर्ध्या ते 1 मिनिटासाठी होऊ द्यायचं आहे, नंतरच हलवायचं आहे. आता गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवते आणि ही भजी उलटपालट करून व्यवस्थित तळून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी सुंदर अशी आपली ही मिरची भजी रेडी झाली आहे. तेल व्यवस्थित निथळून घेते आणि ही भजी आता काढून घेते. हे बघा, उरलेली 2 भजी देखील आपली तयार झाली आहेत. एक एक करून सर्व डिशेस आपल्या तयार झाल्या आहेत. आता आपण लगेचच ताट वाढायला घेणार आहोत. व्हेज थालीसाठी सोललेल्या मुगाची आमटी, सुरणची आगळी वेगळी भाजी, मिरचीची भजी, टोमॅटोचं भरीत, फरसबीची भाजी आणि गोडामध्ये वेगळे असे रताळ्याचे गुलाबजाम आपले तयार झाले आहेत. आता लगेचच आपण ताट सर्व करायला घेऊया. ताट वाढताना सुरुवात करण्यात सर्वात आधी आपण हे रताळ्याचे गुलाबजाम सर्व करतोय. हा व्हिडिओ मी अगदी ह्या व्हिडिओच्या अलीकडेच अपलोड केला आहे. तुम्ही बघू शकता हे रताळ्याचे गुलाबजाम कसे बनवायचे ते. नंतर आज वरण न करता आपण ही सोललेल्या मुगाची आमटी बनवली आहे. अगदी आमच्या आगरी पद्धतीने ही सोललेल्या मुगाची आमटी आज आपण दाखवली आहे, त्यामुळे एकदा तरी ही सोललेल्या मुगाची आमटी तुम्ही ट्राय करा. नंतर सगळ्यात आगळी वेगळी असं हे टोमॅटोचं भरीत आहे. भरलेले टोमॅटो तर आपण नेहमीच बनवत असतो, पण आगळे वेगळे असं हे टोमॅटोचं भरीत टिफिनसाठी खूप स्पेशल आहे, त्यामुळे हे टोमॅटोचं भरीत देखील तुम्ही एकदा तरी ट्राय करू शकता. अगदी वेगळ्या पद्धतीने बनवलेली ही सुरणची भाजी तुम्ही बघितली असेल, खोबरं किंवा कोणत्याही प्रकारचं वाटण वगैरे काहीच यूज केलं नाही आणि ही सुरणची भाजी आपण बनवली होती आज. ताटाची शोभा वाढवण्याकरता ही फरसबीची भाजी आहे. ही बघा, अगदी वाफेवरची फरसबीची भाजी आज आपण बनवली आहे. तुम्हाला पण जर मी बनवलेली अशी सिंपल सोप्या पद्धतीने ही व्हेज थालीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ह्या अशा पद्धतीची व्हेज थाली घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही व्हेज थाली कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या व्हेज थालीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.